स्वीकारा. गिरीश महाजनवर एक शब्द मी बोलणार नाही, बस तुम्ही जे बोलले त्याच्या आपण स्वीकारत जा. तिसरं असं आहे की या संदर्भामध्ये जे तुम्ही काल मुद्दे काढले त्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये आमदारांनी काढले. मी आमदाराविषयी फार बोलत नाही, मी एका का ओळीत सांगतो. माननीय राजदादा, तुम्हाला मजबुरीने बोलावलं ही गोष्ट खरी आहे, पण तुम्हाला राजकारणात कुणी आणलं, तुम्हाला नगरसेवक कुणी केलं, म्हणजे शिफारस कुणी केली? नाथाभाऊंनी शिफारस केली म्हणून तुम्ही आमदार झाले ना. तुमचं तर कशामध्ये नाव होतं मला माहिती आहे. सगळ्यांनी राजू मामांना तिकीट देऊ नये असा आग्रह धरला होता, कारण राजू मामाचं नाव सेक्स स्कॅन्डलमध्ये होतं. तरी मी म्हटलं हे चुकीचं आहे, खोटं आहे, मी खात्री केलेली आहे, राजू मामाला तिकीट दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं राजू मामा तुम्हाला. आदरणीय संजय सावकारे साहेब, तुम्ही भाजपमध्ये नव्हतेच. भाजपचं एवढं तुम्ही सांगता ना, तुम्ही कुठं भाजपत होते? तुम्हाला 2014 साली नाथाभाऊने भाजपमध्ये आणलं, मी होतो म्हणून तुम्हाला भाजपमध्ये मी आणलं, दुसऱ्या पक्षापेक्षांनी आणलं, नाथाभाऊने आणलं या ठिकाणी, म्हणून तुम्ही आज मंत्री दिसताय भाजपचे. आणि हा अमोल तर अजून छोटा, त्यांना माहिती नाही की त्याच्या वडिलांसाठी मी किती खस्ता घातलेले आणि किती मेहनत केलेली आहे. अगदी मरेपर्यंत मी होतो तुझ्या वडिलांकडे. मरायच्या वेळेस इंजेक्शन पाहिजे होते कोरोनाच्या संदर्भात, ते इंजेक्शनसाठी धावपळ रात्रभर केली. ज्यावेळेस हरिभाऊचा जीव गेला त्यावेळेस त्या क्षणाला मी इंजेक्शन आणून दिलं होते ना. एवढं प्रेम माझं होतं, तुला बोलायचं काय अधिकार आहे रे? आमच्या जीवावर तुम्ही सगळेचे सगळे मोठे झाले आणि म्हणजे नाथाभाऊनं केलं, तुम्हाला पक्षानं केलं. अरे नाथाभाऊ होता पक्षाच्या बरोबर, मला मान्यच आहे की पक्षामुळे मी मोठा झालो, पक्ष माझ्यामुळे मोठा झाला. आणि पक्ष जो मोठा झाला, पक्षाला विषयी मी कधीही आजपर्यंत तुम्ही पत्रकार आहात, भारतीय जनता पार्टीविषयी मी कधीही वाईट बोललेलो नाही. माझा आला तर व्यक्तिगत प्रश्न आला, मी त्या संदर्भात व्यक्तिगत बोललो असेल.
पक्ष वाढवण्यासाठी योगदान असू शकेल आहे असंही म्हणून घ्या, पण पक्ष एका व्यक्तीने वाढत नाही. इथे जनसंघापासून खूप कार्यकर्त्यांचं मला वाटतं योगदान राहिलेलं आहे. मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण मला वाटतं आम्ही शंकर काकासारखे, मेंढकी काकासारखे असे जुने कार्यकर्ते जे मी अनुभवले पाहिले की त्यांचं खूप योगदान आहे पक्षासाठी, कार्यकर्त्यांचं पण योगदान आहे. एकट्या नेत्याने होत नाही. हा जो रथ आहे भारतीय जनता पार्टीचा, ह्या रथावरती कोण बसलं ते महत्त्वाचं नाही, रथाचे चाकं किती पळतात ते महत्त्वाचं आहे. चाकं हा आमचा कार्यकर्ता आहे, आमच्या पक्षाचा आत्मा हा कार्यकर्ता आहे. आणि मला वाटतं चाकं किती पळतील तर रथ पळणार आहे. रथावर नुसतं कोणी बसला आणि रथ पळला नाही तर मला वाटतं त्या रथाला कोण बसलं महत्त्वाचं नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टी व्यक्तीपेक्षा विचाराने चालणार आहे. योगदान असू शकेल, मग खूप लोकांचं योगदान आहे. मग प्रत्येकाने म्हणायचं मी पक्ष वाढवला का, असं नाही होत आहे. मग पक्षाने त्यांना पण दिलेलं आहे सर्वांना.